तयार ब्लाऊजवरती साध्या सुईनं वर्क केलेला ब्लाऊज आपला पूर्ण झाला आहे, तुम्ही पाहू शकता. एका साईडची ही डिझाईन आहे, दुसऱ्या साईडला आता कशी बनवायची ते दाखवते. आता कोपऱ्यापासून पहा, पाऊण इंचावरती असे पॉईंट घेतलेले आहेत आणि पाऊण इंचावरती जी गहू मणी डिझाईन आहे ती बनवलेली आहे आणि दोन्हींच्या मध्ये जी अंतर राहतं तिथं मणी वापरून मोठे आणि छोटे ती डिझाईन बनवलेली आहे. आता ही डिझाईन सविस्तर पाहायची असेल तर आपला व्हिडिओ सुरू आहे, चॅनेलचं नाव दिसतंय, त्याच्याखाली त्रिकोणचा ऑप्शन दिसतोय बघा, तिथं क्लिक करा आणि अगदी सविस्तर मी हे साध्या सुईनं कसं वर्क केलं आहे त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि तिथंसुद्धा पहा. आता इथं पहा, मध्य सेंटरपासून अर्धा अर्धा इंचावर दोन्ही साईडला पॉईंट घेतले लटकन बनवण्यासाठी आणि गोल्डन मनी आणि क्रिस्टल मनी वापरून लटकन बनवले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर.